सुख दु:खातले भागीदार माजी आमदार मनोहरशेठ भोईर, आगीत नुकसान झाल्याची पाहणी करून मदतीचा हात. समाजात गोरगरीब जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांचे सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील कार्य हे उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्याचा आणखीन एक प्रत्यय आला आहे. उरण विधानसभा मतदारसंघातील ओवळे गावातील काशीनाथ गायकवाड यांच्या घरात शॉर्ट सर्किट होऊन सिलेंडरचा स्फोट झालाय आणि त्यामुळे घराला आग लागली होती. त्यामध्ये त्यांच्या घराचे प्रचंड नुकसान होऊन त्यांची आर्थिक हानी देखील झाली होती. त्यामुळे या कुटुंबाला पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल हे उरणचे माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी स्वतः ओवळे येथे जाऊन घराची पाहणी केली व तत्काळ रोख रकमेची मदत त्यांना दिली. तसेच नव्याने घर उभारणीसाठी लागणारे पत्रे व पाईप व इतर सामानासाठी मदतही त्यांनी जाहीर केली आहे. ओवळे गावातील गायकवाड कुटुंबावर आलेले संकट पाहता सामाजिक बांधिलकी जपत माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांनी केलेली मदत ही लाख मोलाची आहे, अशी ग्रामस्थांची भावना आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना पदाधिकारी पुखराज मुंगाजी, हरिचंद्र दापोलकर, सुनील पाटील, प्रशांत पाटील, मंगेश भगत, प्रदीप म्हात्रे, विठ्ठल मुंगाजी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.